नाही, मला वाटतं की आता वाल्मिक कराडांवर तर अनेक गुन्हे दाखल आहेत, त्यामुळे गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. आणि वाल्मिक कराडांना मला वाटतं की जे हायलाईट केलं जात आहे ते फक्त धनंजय मुंडेंना नामोहरम करण्यासाठी, धनंजय मुंडेंना राजकारणातून बाहेर काढण्यासाठी, धनंजय मुंडेंना बीडच्या राजकारणातनं आणि अ, स- जे आहे ते पंकजाताईंना बदनाम करण्यासाठी. पण मला वाटतं की तुम्हाला राजकारणात पुढे जायचं आहे ना, तर तुम्ही वाल्मिक कराड तर धनंजय मुंडेंच्या जवळ आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे. ते दोषी आहेत, त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. मला तर वाटतंय की खंडणी प्रकरणात त्यांना अटक झाली आहे. संतोष देशमुख जे अ, ब- देशमुखांचं प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये जर खरोखरच ते दोषी असतील तर पोलीस त्या बाबतीत तपास करतील. आ- त्यांची जर गुन्हेगारी टोळी असेल तर मोका अंतर्गत कारवाई सुद्धा होईल. परंतु फक्त राजकारण करण्याचा हेतू याच्यामध्ये असल्यामुळे इतक्या दिवस अनेक जणांचे मला फोन आले की ताई, तुम्ही या प्रकरणात का बोलत नाही? तर त्याच्यामध्ये मी स्पष्ट सांगितलं की देशमुखांची जी हत्या प्रकरण आहे त्याचं दुःख कमी आणि राजकारण जास्त केलं जातंय, म्हणून माझ्यासारखी चळवळीतली कार्यकर्ती ना रस्त्यावर उतरली ना याच्या बाबतीत काही बोलली.